बेसिस्तप काम चलता को डिपार्टमेंटा डिपार्टमेंटा खबरूना कोई गोचो थोड़ना एजो ऑफिर दिस्ना थे काम चलता है काम गोष्टी लोकल रिप्रेजेंटेटिव आंक आइडिया ना जो खुंच लोकल रिप्रेजेंटेटिव खबर ना लोक वोपे लोक विचारपणा को प्रश्न आक

कारण दोन किलोमीटर रेजीचं जर पाहतो इफेक्ट असा टोटल मला गौरांड डायरेक्ट झाले मग तुम्ही मला वेडमोड म्हणतो वीस केर किती झाली ती मस्त वीस केर किती झालं पहिल्या कामात एक वीस मीटर ते वीस मीटर चल असं मिळणार बाजारा एक राऊन वाढले आम्ही हायवेचे वडले वडले फोटो दाखवतात की हा कोण पडले पडले कुठल्या दश पळले फोन दाखव गरज ना बरो व्यवस्था आता फोटो मारपास परिस्थिती येवस्था पहिली बॅच आम्हाला पॅकेज दाखवता अमकी कडे बॅच आम्हाला बॅच टोटल दोन दोन तीन किलोमीटर टोटल बाजारात भोव भाषा असे थोडीकडे जातं आणि फोटो पहिले आणि मशीन हा ते फुला उदा जाए कॉन्ट्रेक्टर को चौथी पड़ने रस्ते पैली जवा पड़े चौथी पड़े पर सम रस्ते परत पड़े आम काम तुम्हारे कॉन्ट्रेक्टर इतना नाला एवायरमेंट खबर नागेन पार्टी सेम को प्रश्न चीज माना बाबा आज को विचार कॉन्ट्रेक्टर बोलो बड़ोदार बोल गायला आम्ही म्युन्सिपाल्टी दोन कोणाक जाप म्हणजे मिळणार कोणूच आपल्याला इथे उत्तर दिवस शकना बाबा हे किती चललं म्हणून सांगा मनीस ना की बाबा हिसर किती चल कॉन्ट्रेक्टर वळखना आम्ही म्युन्सिपालिटी आपल्याला भरता म्हणतात रोड हे मनीस दिड नाफला पण रस्त्यावर दिशा किती चल एक अंत अंत म्हणून एक उदक भरता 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 उदर असतं आज परिस्थिती अशी आहात स्फटक परिस्थिती मानसिक स्थिती पण मनशाची आमची ती काबार झालेकडे असेल काबार झाल्या कारण त्यांट बरं घडलं जबाबदार गोव्हर्मेंटाने घडत किंवा आता आमचं काबार झाले कि्यात प्रत्येक गोष्टी आम्ही त्यांना त्यांष्टी पडतात रस्त्याचेर भोवत पण त्याचे कोण लक्ष दिवस सोदना प्रत्येक जो पार्ट असतो सप्रेज केला नेहान ते त्यांना दोघाना हेप्रीख कोणी दोरपूर बेसिस्टपणाची बोन चालू असा समजा चौथ म्हणजे सीएम सांगते चौथा पण ते लक्ष दिसत गाडी कायद्या प्रमाणे वाचून काढल्याप्रमाणे खरे का खबर की पावसा रस्ता बोलून निवळ करून परमिशन मिळणार दिवप नळ करून आमचा रस्ते कोण परमिशन करणार आमदार मिनिस्टर आणि हे पण डिपार्टमेंट आम्ही किती करतात कायदे कोणाला काम काढा आम्ही बारीक एक भडलं हाडप येतात आणि हान्सर कॉन्ट्रॅक्टर भायला कॉन्ट्रेक्टर ह्यांसर वळखना त्यांनी उद्या त्या कॉन्ट्रेक्टर हा राज करता आणि पळतात आज ही परिस्थिती ही योपे आता आता पळतालो ही परिस्थिती ही येऊन आम्ही काही तू जे आम्ही दोन वर्ष भोगला नीवलपमेंटा जाऊन आमदार सांगता मिनिस्टर सांगता डेव्हलपमेंट करत म्हणून करता करता एक लेवल म्हणून असा हॅरेसमेंट आणि डेव्हलपमेंट हे प्रश्न वेगळं वेगळं असा आज आता हेरेमेंटा पार्टिकुलरली आमदार सतापा खात सरला काही डॅव्हलपमेंट करता काढा काम करून केबलिंगात रस्ते केबलिंगात रस्ते फोडले महिन्यात फोडले ट्रेनिंग ना त्याच्या नंतर सिवरेजी खाती रस्ते पडत आणि जमकूच आहे म्हणून सांगता कंपलसरी आपण ग्रुपचार करतो म्हणून सांगतात कांबळे सारखे रस्ता सिवरेजी गरज ना कारण आम सभी घर आने सोपी मालिक सकें मटेरियल स्टोर बिल्डिंग खीतना हमें आपको गरज ना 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 नागमुन तो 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 को दो तो ना ज्यादा इतनी दादा कि हरेर रिप्रेजेंटेटिव आम धाला तो हमारे राजा राज्य प्रश्न कॉन्टेक्ट करना सारे पब्लिक खबर ना हमें ट्रैवल करते पाता टाइम करोड़ उ नंबर दिखा तो पब्लिकली मार्ज नहीं तो शॉर्ट लाइन आरोप जो पर रोड़ा पास पड़ोसा तो मार्च हमें फर्स्ट्रेक्टर

आणि हजू फुट स्टेप म्हणजे कठोर असतो कि्या मागी तुम्ही आम्ही कांच विचारू काय आमचे विचार आहात ते तुमचे मुखार मांडले सत्य परिस्थिती खबर ह आम्ही तुम्हाला ते टेन्शन त्याचे हाडलेलं की असं जे असे हे कर सुटाव करत तर फकण करत गोष्ट ना मनीस एक्सिडेंट झाला पडलो नेलो ते किती असतात

फची पहिली बेचॉल जाता बेचॉक गावात लोक येतात पैसल्यानिसल्यान तांग खड्ड्यापर्यंत मरपूर आता ऑलरेडी अपघात जन चार पाच लोक नेधल्या घरात सांगितले प्रशासनाला काहीच कायच करू न विषय असेम्ब्ली भीत इतकं डिसकस झाला आपण कसं असलीत प्रश्न लोकल प्रश्न मांडला आणि हजे चर्चा जाता म्हणजे किती तरी घडा म्हणून काहीच झालं ना असेब्ली सोपून एक महिन्या जवळपास आले तरी काय झालं ना बारीक एक बिल्डिंग बनता है तक बोर्ड लगे इंजिनियर नाव घंसल्ट नैल्यू ऑफ द प्रोजेक्ट घो फिर बारीक सामान्य मनशांक वल्यू घो इतना वेल्यूल वो वैल्यू तक भिता देखा बोर्ड पाएनारत्येक सिवरेज सिस्टम ये तो वो प्रेम गोयपुर चलता तुम्हें एक बोर्ड ना एक बोर्ड ना इलेक्ट्रिकल अंडरग्राऊंड केबलिंग चलता तसं एक बोर्ड ना सरकार भय दिसता व्हॅल्यू सांगपाक ही सिवरेज सिस्टमची कुडचड्या नाशिल्ली की प्रत्येक घरात आपलं फाट्या ही कोणा की कोणाला सिवरेज सिस्टम चल ते आपण आणि शेतां भितर पहिली हे हेल्थ अगार्डन्स प्लांट घाल्या शेतां थंय जे रोय तुमकां हे खबरला खूप प्लांट येतो सो अशी झोटशी चालल्या आणि कोण बघित आनी आणि लोकांचा मात्र संयम तुटला जे कितें घडटलें ताका प्रशासन जबाबदार असतं किती हजे मुखा पत्रकार भाव भाव किती विचार करणार पत्रकार भाव किले पडला किती लोकांना आयुष्यात आज उभी असा किती सोसले हे सरकारना विचार फक्त चर्चे लावून करपाची करोर्ड ताका बोर्ड किंवा पितात कॉन्ट्रेक्टर कोण सांगा किती पिता पैसे घेतल्या तो सांगा दि्या भय असता बोर्ड क्लिअर नाही आले बाबा हे काय आम्ही विचारू शकता ह्या मनशाचं नोडल ऑफिसर आणि त्या मनशाला प्रश्न होऊ शकता बाबा किती झालं गेले आम्ही म्हटलं विकास म्हणून विकास जाऊ हा मत या कामात विकास करताना लोकांचे निष्प लोकांचे भय दिवस हेही चुकीचे आज कितले लोक मेले किती पण किती भिया भरगे तेवीस वर्षांनी चोवीस वर्षा भूगे खड्ड्यावरून मेल्ले असत फॅमिली ना झाल्या बाकी सरकाराचे करून गेला सरकारनं पडून गेलो आव बाय आपल्या ना झाला की आम्ही दोन दीस रडतले आणि सरतले म्हणून आमचा पहिलं डिमांड असा की बोर्ड पहिले या तीन दिसांत बोर्ड लावला हो कळप कॉन्ट्रेक्टर आणि कोणाला पैसे दिले आणि सरकारकडे पैसे वत हक्क असा जाणून घेऊन की हे सरकारी पैसे असा हे कोणाबी दुसरे जे कुडल्या भीत असा एटलिस्ट आंबेडकर चौक शिवाजी चौक सामनो केलेला असा एजस्ट्री मुकाल समो गेल्ला आणि बाहेर कापू या तीन सॅरी कसे पडलो पडतो काही गोल्ड लावले बोर्ड गोल्ड आहे ना मुद्दल आणि कॉन्ट्रॅक्टर जे कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रेक्ट जे केल्यात ज्यांना असले एक्सपिरियन्स ना श्वासी पडला तसे हे पातव

লোক চল হজাম হজামপণ দিলে তিন পাট পেম রেম তিন পিলে তিন পি কিন্তু ফুটে পড়া কোশ্চন महा कॉन्ट्रेक्टरचा रिक्वेस्ट करता एकामे टोल असत सॉरी म्हणतो ना पण एक रिक्वेस्ट करता तुम्ही जे सबकॉन्ट्रेक्ट कोणी केल्या जे कॉन्ट्रेक्टरां सबकॉन्ट्रेक्ट दिल्या तांचे एक्सपिरियन्स चेक करत पैसे फाला सरकार वतव कोणत आमदारही घालपात आपले आपल्या का मंत्री घालवा पैसे भारतातले भाव डेप्युटी कलेक्टर इशू आले तुमच्याकडे खूप इशू आम्ही डेप्युटी कलेक्टर आज आमचं रस्त्याचा विषय कुडचड्या वेल घेऊन ये आज कुडचड्याची जी, जी रस्त्याची परिस्थिती आहात त्याका आज आम्ही एक मेमोरंडम सबमिट केला की चवथ आता आवती घेवपाची झाली चवथ पहिली पण रस्ते आमगेले सारखे जातले अशी एक अपेक्षा झालेली पण हे चित्र पहिल्या तशी झाले ना पण आज आम्ही त्याक एक क्लिअर इंटिमेशन दिला की चौथी पहिली या रस्त्याचे जो कधी पॅचवर्क आह ते कंप्लीट कर नार मुखाव तुमकां कळलू हे फेस करत तुम्ही रेडी जाया किया आता आमच्या कुडसरकरच बांध तुटलेला असा खूप तेप झाला हे हतुतल्या त्रास काढिता कुडसडकर आता शक्ती काबार ज्ली आहीत धरता की कुडसरकारां कोण काय ना कोण काय ना पण आज परिस्थिती अशी आहात की प्रत्येक मनशा रस्त्यावर येऊपी परिस्थिती आहात आज सर्वसामान्य मनशाख त्रास झाला आहात ही सांगते करून जवळ जवळ प्रत्येक हॅरेसमेंट ज्लो असा डव्हलपमेंटाच्या नावात को आज आम्ही त्याचे एक मेमोरंडम सबमिट केला की चौथीचे पहिले हे काम कंप्लीट करून लोकांना हे बरे दिवशी म्हणतात डेप्युटी सांगला आमकां की आज सांचे डब्ल्यू पीडब्ल्यूडी ऑफिसरांक मिटींग घेता आणि प्रॉब्लेम सुटाव करपाचो आपण ट्राय करतो दोन दोन कुडचडेच्या आणि भागाच्या जवलंत दोन प्रश्नांचे मेमोरेंडम घेऊन आम्ही एक, असा एक आता रस्त्याची दुर्दशा आणि दुसरं असा कुत्र्यांचा सांवार हे दोन्ही सामके सिरियस इशू झाले कुड्या भीत आता हालीच झाल्या असेम्ब्ली सेशनात हाचेर व्हडली चर्चा जाली कितलेशा दीस ह्या दोन्ही विषयाचे चर्चा झाली आणि जेव्हा लोकप्रतिनिधी हाचेर इतली गंभीर रित्या चर्चा करता त्यांना प्रशासन हजेर ठोस निर्णय घेतले आणि त्या दिशेन पावला मुखार व्हरतले अशी सगळ्यांची अपेक्षा आशिल्ली पण जवळ जवळ एक महिन्या जाऊन गेला या दृष्टीतल्या प्रशासनानं कसलीच पावलं उचलली ना रस्त्याची जर दुर्जशा जाल्ली असा कितलेशे अपघात कितलेशे बळी गेल्ले असा पण सरकाराक या हे काय सोय सुद्धा प्रशासन निधलं दिसता दिसतं सो लागून प्रशासनाक जागे करपाक करतात आणि मागला की एक बारीक सुद्धा बिल्डींग आता तुम्ही सगळे कायदे तांगा सांगतात की असे तो बोर्ड लावपाक जर ताजा कॉन्ट्रॅक्टर कोण जाय कन्सल्टींग इंजिनियर कोण सांगा तो व्हॅल्यू पण हांगा हजारांनी कोटीची कामं आता ताजे रस्त्याचे कोणाक मेळचे ताच नोडल अफसर कोण असं एकूय बोर्ड आमकां दिश्टी पडना सो आम्ही तांकडे मागिल्ले आसा की सगळ्यात पहिली बोर्ड लायात सरकार व पैशांचा व्हॅल्यू सांगपा भीती काय किती सो पड आम्ही सांगा पहिली बोर्ड लावून पहिली कॉन्ट्रेक्टर कोण आणि आमच्या टॅक्सांचा पैसो खंच्या कॉन्टेक्टरांना दिला कळपास झालं दुसरे आता पॅचवर्क पहिली चवथ आयल्ली असा गावचे भायले लोक गांवां येतले ही दुर्दशा पळल्या गावचे नाव पेड्ड्या जातले आणि ताका लागून मागला की इमिडियट पहिली पॅचवर्क करच आणि तिसरे जे डॉग नेस जाला ये आता कोटाची ऑर्डर असं सांगलं आमका कळले अने डेप्रिकलेटरन की सगळे कुत्रे एकत्र ये मेळना मेन่า शेल्टर रूम मेन่า असं सांगितलंय आता लागून आमही दिसतं आमका की आता जर प्रशासन हतबल झालं जाल्यार कोर्ट एकमेव माध्यम आमचे कडेन की तू इंटरव्हेशन घालवे क्रुएल्टी क्रोयल्टी अगेस्ट ॲनिमल चाललं रोयल्टी अगेस्ट ह्युमन बिंग्स चालले असा कुयल्टी अगेस्ट स्टुडंट्स जल्ले असा आम्ही कुत्र्याचे चढ इंट्रेस्ट घेऊन काय भुरग्यांचे सो ताून भूग्याचे कितलेशे अटॅक जाल्ले आसा डॉग ताका लागून म्हाका दिसता आमचे कडेन आतां एक उपाय तो कोर्टात वचून सांगपाक की हांगा क्रुएल्टी अगेन्स्ट जी आसा ताजेर असतात कितें निर्णय घेऊन आता कुत्र्या कुत्र्याचे आमी तांकां मागले एक शेल्टर करात तातूंत भितर डॉग लवर्स जे असतात जे थंय आपल्या जेवण घालतात कुत्र्याक तांकांय जेवण घालूंक मेळटा एक जाग्यार आणि दुसरे हे जे डॉग बयट्स असतात जे भुरग्यांक त्रास जाता तो त्रास कमी जातो पण आम्हाला ऍडप्रिकेटां सांगले की कोर्टाची ऑर्डर असा की एका जाग्यावर असे खूपशे कुत्रे दोरूक मेळण तुम आता कोर्टाक सांगपाक पडलें की बाबा तुम्ही जो निर्णय दितात तो ग्राउंड रिअलिटीच्या पलीकडे असा ग्राउंड रेटी ताज्या विरुद्ध असा आणि हा हरेसमेंट कुत्र्या जे हेसमेंट ताका तुम भे इंटरेस्ट कोर्टात एक ऑर्डर घेऊन प्रयत्न असतो आसा तुमचेच कितलेशे पत्रकार बनत पडून हॉस्पिटलात गेले असा आणि आमचे रेजिडेंट तुमको खबर असा रस्त अपघात घडता कितलेशे बळी गेल्ले असा कितलेशे अपघात झालेले असा सो हे सिरियस इशू अस आणि बाबा की लोकांनी सामको अंध सोसून जातकीर के आम्ही केन्ना के येतात लोक बारक्यान चढतात जेव्हा सामको संयमाचा बांध तुटता तेव्हा लोक येतात पण इतलं तेप तुम्ही जेव्हा सरकारी अधिकारी या रस्त्या वयल्यान भोवतात तुम्ही गोयकार तुमकाय रस्ते दिश्टी पडतात की आपण जाऊन बाबा आपण या सरकारी अधिक एक मुख्य अधिक अधिकारी असा ताका लागून आपल्याली जबाबदारी जाता की लोकांनी जागे जाऊन आमक जागी करची परस आपणच जागो जाऊन आपण कितीतरी करी अशा दिश्टी पडणार आहे किती एक विषय so, आता दोन दोन अडीच वर झाले हे जो प्रॉब्लेम असा तू चढे कित्याक मग फाटी रावले आवाज करता एक पहिले ना पळय आता कसं असा हातू खूपशे राजकारणी असा आता आम्ही रावताले जाता जाता आता म्हणून एक रावतात एक एक ग्रुप रावता की जातले आज ना फाल जातले आणि थोडे पाचशे असा चढ असतात ते ते रावतात थोडे आता पक्ष आपल्या राजकीय पक्ष आपल्यालाच ताज्या आपण कसं आवाज उघडतलो पण तो अडचणी आवाज करता पण जे आपल्याला राजकीय पक्ष असता ते भिट आवाज करतात तिसरे कोणा व्हाट दिसतले कोणाला बरं दिसत ते रावतात अशे वेगवेगळे रिझनं लोक फाटी रावतात पण पहिली कुडचं म्हणते एक आंदोलनाची सुरुवात जी झाली ती जाताली आज दिसतं कुडचं थंड झाले असा आमचा संयम वाढला काय आम्हाला सवय झाल्या सवय लावून घेतल्या आम्ही दुर्दशा सुहान घेऊन घेऊची हे म्हाका दिसता हो एक धोक्याची घंटा ही हांगा वाजोव्याय आणि ही घंटा कांार पडतली आणि किती तरी हातूतल्यान बरं जातलं असे आम्ही अपेक्षा दवरतात आणि परत पैम सेम सेम हॉल आणि सेम रस्ते सेम परत पडल्यात किती दाखवून आमदार तो न्हिदला का आमदारा लक्ष आहे हे पीडब्ल्यूडी आधला रोड हा ते निधल्या त्या आव बापू कोण ही म्युन्सिपालिटी जागी असा का म्युन्सिपालिटी फक्त आमदार एकोच चलता आणि म्युसिपाल्टी एकल्या कौन्सिलर कापासात ना बाबा थ आपल्या वाढारा आपल्या बाबा या किती चाललं म्हणता हिसा कापासात कोणाकच ना आम्ही आता तुम्ही आता प्रश्न केला तुम्ही किती केलं का म्हणून तो चूक आमची असा आम्ही दोन वर्ष बेर केला आम्ही समजलं की डॅव्हलपमेंट जाता डव्हलपमेंट जाता म्हणजे सोसू आहे सोसपा म्हणून ते एक अंत असता एक लिमिट असता बाबा कितले तेपण म्हण सोसप का म्हणते एक एक काम कर तिथे पटे सो फोडचे जाऊ एक एक काम करेक्टर म्हटलं आम्हाला खबर ना म्युन्सिपल्टिटी झाल्या म्युन्सिपल्टी म्हटलं आपल्या खबर ना पीडब्ल्यूडी झाले पीडब्ल्यू म्हणता आपल्या खबर ना आणि हांसर विसार कलेक्टर मामलेदार म्हणता आपण वासूच काढता किती चाललं म्हणजे आज प्रदीप बाबांना सांग त्या आमकां एक घर जाल्यार एक लायसन ला, आमकां सगळे बराबर थंय एक बोर्ड करून बोर्डाचे सगळ्यांच नाव बरोवचे पडटात कॉन्ट्रेक्टर लायसन म्हण हे म्हण ते म्हण आज या दिवाळी कॉन्ट्रेक्टर अफजांनी पयसो पडटा कुडचड्यां पूण तो कॉन्ट्रेक्टर कोण कौंट, आणि काम कसलें आणि कितले पैशांचे काम एक कोणाक ताळ बंद म्हणटा आणि कोण कोणाक विसारना म्हाका अशी दिसता की आम्ही कुडचडकार घाणा पडल्या काय कितें प्रश्न येतात म्हणजे आम्ही कुडचडकार कुडचडकार कर, उरले आता आम्ही प्रश्न केला की खंचोय तर इशू तर गोयात त्या कुडचड्या वेल्यानं रेस्ट जातालो गोया स्वतंत्र म्हण भाषा म्हण कोणी भाषा बळ म्हण सगळे इशू आम्ही कुडचड्या आम्ही हाती घेऊन गेल्या पण आज आयची परिस्थिती अशी आह की आम्ही किती म्हणून बेर करता कोणा भिल्यात कोण कोणा बित्या आज आज माझ्या स्वतः भुरगा हर रस्त्यात पडला हा सांगना माझा भुगं पडला म्हणून कोणा भिता म्हणून कळना आणि कोण कोण देवतार तयार झाले कडे कुड्या आणि देवतार तुमच्या घोंटेर बसला बघा तुम्हाला स्वतःचे स्वतःचे जे कर्तव्य आहात ते तुम्ही विसरल्या अरे बाबा तुमचं फ्युचर आज आता आज आता साड क्रॉस केल्या म्हटलं लाकडणी पावले कडे असं जाईत पूण आज फ्युचर आज आम्ही ते हे भोगतात ते जाल्यार फ्युचरात तशें कितें हे भुरग्यांच्या मुखार तशें कितें आज कुत्र्यांची म्हण म्हणजे रस्त्यार भोंवतेची म्हण आज एक दोनशे दोनशे मिटर चड एक वीस मिटर भोव सारको रस्तो ना तुमी पळयलें जायत आनी आनी एक तुमकां उदय बाबा तुमी एक लक्ष हाडून दिल्लें आज गटार फोडले कडेन आसता त्यो गटार पळय जाल्यार पोरं फोडलेली पावसा त्यो आजुनूय रिपेर जायनात हेचं एक्झाम्पल म्हणाला आम्ही लायब्ररीकडे ते गटार एकदा ओपन करून दुवले कडे पोरू त्या अजूनही रिपेर जायना आणि ते किया म्युन्सिपाल्टीक खबर ना आणि पीडब्ल्यूडी खबर ना आणि आमच्या आमदाराला खबर ना प्रत्येक जण प्रत्येक जण आपल्याला मलाई किती येते त्याचे सेटिस्फेक्शन ना म्हणजे हे कॉन्ट्रेक्टर दिला किती मे घेतले आणि मोको झाले माझा प्रश्न असो की हे दोन वर्ष हे कॉन्ट्रेक्टरां काम कर किती लागली आणि एक एकच काम ती तीन ड़ पाटी रस्ते फोडपाक किद्या लागले हे आमक पी डब्ल्यू डी आणि आमच्या सोकळ आमदारांना सांगते बाबा हे किद्या लागून जाते का म्हणून दोन प्रश्न तुम्ही काँग्रेस म्हणून येला पक्ष खंच येला आज आमचा प्रश्न म्हणतो आमचा आमचा पार्टी म्हणली ना आज आज प्रश्न तो आमचा रस्त्यावर म्हणजे आम आदमी म्हणून म्हणून येईल इकड्या आम आदमी म्हणजे पार्टी आम आदमी नाही रस्त्यावर मनीस म्हणून येईल इकड्या आज आज हे दुःख भोगता ते काँग्रेसी मनशा भोगता बीजेपी मनशा भोगता आम आदमी मनशा भोगता जाय एमजी भोगता आज मनशा हे भोगता हे दुःख भोगता त्या रस्त्या

पीडब्ल्यूडी असताले म्युन्सिपाल्टी असले आणि जबाबदार ऑफिसर असता कॉन्ट्रेक्टर मागी पळया कॉन्ट्रेक्टर कोण येताले आणि वेताना आम्हाला पडून गेलं ना